खेड रेल्वे स्टेशन परिसरात सध्या सुशोभीकरणाचं आणखीन बाहेरचा परिसर सजवण्याचं काम सध्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सुरू आहे. परंतु हे काम करत असलेले SM Chiplunkar नामक जी कंपनी आहे ती कोणत्याही प्रकारची या ठिकाणी काळजी घेत नसल्याचं समोर आलेलं आहे. रेल्वे स्टेशनच्या बाजूने जो रस्ता जातो, रेल्वे स्टेशनला जो रस्ता जातो त्या रस्त्याच्या शेजारीच हे काम सुरू आहे. आणि आपण इथं पाहू शकता की अशा प्रकारच्या सळ्या ज्या आहेत त्या अशा उघड्यावरती ठेवल्यामुळे अनेकांना यामुळे धोका निर्माण झाला आहे. जर एखादी बाईक स्लिप झाली तर त्या टू व्हीलरवाल्याला किंवा एखाद्या फोर व्हीलर गाडीला सुद्धा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी इजा होऊ शकते. याची कोणतीही खबरदारी या संबंधित ठेकेदाराने घेतलेली नाही. त्याचबरोबर या ठिकाणी जे कॉन्क्रीट करण्याचं जे काम होत आहे ते मशीननं करायचं आहे, परंतु ते काम मशीननं होत नसून ते काम हाताने केलं जात असल्याची देखील गंभीर बाब समोर आली आहे. त्यामुळे रेल्वे प्रशासनानं हे काम ज्या कंपनीनं दिलं आहे ती कंपनी या सर्व नियमांचं पालन करून हे काम करत आहे की नाही हे पाहणं जबाबदारी कोणाची आहे असा प्रश्न आता सर्वसामान्य नागरिकांमधून विचारला जात आहे. खेड रेल्वे स्टेशन परिसरात अनेक रेल्वे येत असतात, अनेक लोक या ठिकाणी येत असतात. त्यामुळे रेल्वे आल्यानंतर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडीचा देखील सामना होत असतो. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वाहनांच्या रांगा लागलेल्या असतात आणि या सर्व परिस्थितीवरती कोणत्याही प्रकारचा तोडगा काढलेला नाही. एवढंच नाही तर हे काम सुरू आहे अशा प्रकारचा एक साधा फलक देखील या संबंधित ठेकेदार कंपनीने काम सुरू असल्या ठिकाणी एकही लावलेलं नसल्याचं चित्र सध्या समोर येत आहे. त्यामुळे रेल्वे प्रशासनाने या कंपनीवरती तात्काळ कारवाई करावी किंवा त्यांना त्यांच्याकडून नियमांचं पालन करून घेण्याबाबत काहीतरी तोडगा काढावा अशी विनंती आता सर्वसामान्य नागरिकांमधून व्यक्त केली जात आहे.